तर इकडे बघू शकता कॅमेरे वगैरे लावण्याचं काम झालेलं आहे, सेटिंग पण केलेले आहे. आणि टी व्ही जी इकडच्या भिंतीला होती ती आता इकडे शोकेसमध्ये लावलेली आहे, कारण का कॅमेरे वगैरे जे लावलेले आहेत बाहेर ते सगळी सेटिंग इथं केलेली आहे आणि इकडच्या साईडला जमत नव्हतं ते भैया म्हणत होते. आणि तुम्ही मोठा टी व्ही आणला तरी पण तुम्हाला इथं व्यवस्थित लावता येते. पण एक झाला ना गोंधळ, फक्त वायरच वायर, त्या टी व्हीपेक्षा जास्त ते वायरच दिसत होते, कारण कुठे ऑप्शनच नाही इथं वायर वगैरे म्हणजे असं ठेवण्याचं किंवा फोल्ड करून ठेवण्याचं. तर जे भैया फर्निचर बनवले त्यांना बोलून ते सगळं सरळ करायचं आहे, कारण खूप वायर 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 ते भाशिंग बांधल्यासारखं दिसत होते, शोकेस भरून फक्त वायरच दिसत होते. आणि तुम्ही म्हणत होता की ताई टी व्ही इकडच्या भिंतीला लावली, समोरच्या एकदम दाराच्या समोर उजेड पडतं का? तर नाही, उजेड वगैरे काही पडत नाही. आता मी हे व्हिडिओमध्ये थोडंसं दिसत आहे तुम्हाला, पण एकदम कंप्लीट दिसत आहे. म्हणजे इकडच्या साईडलाच होती तर चेहऱ्यावरती उजेड यायचा आणि ते टी व्ही जे आहे ना ते व्यवस्थित दिसायची नाही, पण ही ठीक झालेलं आहे. आता आपल्या चेहऱ्यावरती अंधार असतो आणि टी व्हीवरती उजेड आहे, पण व्यवस्थित दिसत आहे. आणि जे कॅमेरे लावलेले ते सेटिंग वगैरे केलेले आहे, तर ते कशा पद्धतीने बघायचं, म्हणजे लाईव्ह कसं बघायचं आहे, अगोदरचा व्हिडिओ कसा बघायचा आहे, तर भैयाने सगळं चालू करून दाखवलेलं आहे. म्हणजे दिनेशला सगळं समजतं कारण त्याचा कम्प्युटर कोर्स झालेला आहे, पण माझ्या डोक्याच्या बाहेर आहे त्या सगळ्या गोष्टी, मला भरपूर वेळा सांगावं लागतं तेव्हा कुठं डोक्यात बसतं. तर थोडं मी पण बघितलं, पण जसं बघा अगोदर अगोदर आपल्याला समजत नाही की कुठली वस्तू कशा पद्धतीने चालवायची आहे, कारण त्याच्याबद्दल आपल्याला माहिती नसतं. पण जसं आपण यूज करत गेलो ना तसं आपल्याला समजत जात होते, तसं आहे. तर आज नाही तरी आणखीन दोन दिवसांना चार दिवसांना तरी का होईना मला समजेल ते. तर इकडं आम्ही बघितलं कशा पद्धतीने काय काय करायचं आहे, कशा पद्धतीने ते बघायचं आहे. थोडा वेळ बघितलं, ते भैयाला चहा वगैरे करून दिला मी. तर आत्ता गेलेले आहेत आणि आता इथं झालेलं आहे घरात खूप सारा रमणा, कारण होल पाडलेले आहेत भीतीला, म्हणजे ड्रिल मशीन आणलेली होती त्यांनी, जिथं जिथं ते वायर घ्यायचे होते तिथं भिंतीला होल पाडलेले आहेत प्रत्येक ठिकाणी, वरती तसंच झालेलं आहे. तर सगळीकडे हे रेती माती खूप पडलेली आहे. तर आता पूर्ण घर झाडू म्हणजे झाडून तर घ्यायचं आहे, पण ते धूळ खूप झाली, झाडून पण जात नव्हतं, एकदम बारीक असं पिठासारखा ते धुराळा झालेला आहे. तर ओला कपडा घेऊन मी इकडे समोर फर्निचर वगैरे पुसून घेतलेलं आहे, टी टेबल पुसून घेतलेला आहे. आणि ती जी वाळू जास्त पडलेली होती ती मी भरून घेतली अगोदर आणि नंतर मी झाडू मारून घेत आहे. आणि उद्या जायचं आहे मला गावाकडे म्हणजे वरवटीला, कारण आता आहे बघा हे आखाड महिना. तर आखाड महिन्यामध्ये मरईला आणि लक्ष्मीला नैवेद्य केलं जातं. तर मला उद्या नैवेद्य करायचं आहे. उद्या मंगळवार आहे, शुक्रवार मंगळवार दोन वार आपण करू शकतो. आणि परत श्रावण वगैरे सुरू झाले की मग परत ऑप्शन राहत नाही. आणि गावाकडून दीर आणि जाऊबाई पण येणार आहे. तुम्ही विचारत असताना की गावाकडे कोण राहतं, शेताकडे कोण बघतं, तू जात नाही आहे का? तर जात नाही, इथून जाणे होत नाही आहे मला. आणि तिकडे दीर जाऊबाई आहेत, ते शेताकडे बघतात. तिकडं मलाही जाणं होत नाही आणि बाबा पण इकडंच राहतात, त्यामुळे <laughs> ते दोघंजणच आहेत तिकडं बघत राहतात. तर असो, आता पूर्ण घरात एक वेळा मी झाडू मारून घेते आणि फरशी पुसून घेणार आहे आजच, कारण उद्या होणार नाही, उद्या खूप गोंधळ होणार आहे. सकाळी दहा वाजता निघायचं आहे घरातनं. मग स्वयंपाक म्हणजे नैवेद्य थाळी बनवायची आहे. नैवेद्यामध्ये सपक वरण, फळं, तेलची, परत भात, आंबट भात पण बनवला जातो. पण आंबट भातासाठी ज्वारी काढायची असते आणि तो उकळ वगैरे काही ऑप्शन नाही आहे. त्यामुळे मी काय करते, जे आपला साधा भात आहे ते बनवते आणि त्यावरती दही टाकून घेते आणि आंबील मी बनवून घेते. म्हणजे जितकं मला होईल तितकं मी करत असते, जे होत नाही आहे त्या गोष्टी मात्र राहून जातात. तर इकडं पूर्ण घरात झाडू मारलेले आहे. अगोदरच मी ते वाळू वगैरे भरलेली होती, त्यामुळे तितका कचरा निघालेला नाही. पण जे वायर आहेत, कवर वगैरे कॅमेऱ्याचे होते, ते सगळं मी एका पोत्यात भरून ठेवलं, कारण ते भैया गेल्यानंतर जोरदार पाऊस आणि त्यामध्ये हवा खूप होती, घरभर ते कवर झालेले होते. तर सगळे कवर अगोदर उचलून मी पोत्यात भरले. फोटो वगैरे सगळे पडलेले होते, कारण हवाच खूप भयानक होती, कारण गेटदार सगळं ओपनच केलेलं होतं तेव्हा, त्यामुळे ना ती सगळी हवा आतमध्ये आणि सगळं पडलेलं होतं. तर सगळं काढून ठेवलं, झाडू मारून घेतली आणि दिनेश जात आहे आता गॅरेजला. म्हणजे आता पाऊस पण थांबलेला आहे, ते भैया आता गॅरेजमध्ये गेलेले आहेत कॅमेरा लावण्यासाठी, तर तेच बघण्यासाठी गेलेले. आणि इथं जे कॅमेरे लावले आहेत ना, थोडंसं म्हणजे इकडे इकडे सरकवण्याची गरज आहे, कारण समोर फक्त शेती दिसत आहे, जे बघायचं आहे ते दिसत नाही आहे. तर म्हटलं त्या भैयांचं गॅरेजमध्ये बसवणं झालं, कॅमेरा वगैरे सेटिंग झाली की मग परत घरी बोलवणार आणि ते कॅमेरे व्यवस्थित करूया. आता बघूया ते येतील नाही येतील, पण आलेले नव्हते, म्हणत होते आणखीन दोन तीन दिवसाच्या नंतर येणार ते, त्यांना कुठेतरी बाहेर आणखीन कामाला जायचं होतं. तर असंच असतं, एक वेळा ते सेटिंग केली की नंतर मग असंच होतं, पण लवकर येणं होत नाही आहे त्यांना, असं होतं. तर असं पूर्ण घरात मी झाडू मारून घेतलेले आहे आणि आता संग संग मी फरशी पुसत आहे. म्हणजे उद्या होणार नाही, उद्या खूप गोंधळ होणार आहे, स्वयंपाक हे ते करणं, परत दिनेश घराकडे राहणार आहे, बाबा पण येणार आहेत सोबत, आणि घराकडे फक्त दिनेश राहणार आहे, तर त्याच्यासाठी स्वयंपाक आणि बाकीचं जे आहे ना नैवेद्य थाळी सगळं मी बनवून घेणार आहे. पण एकच राहत नाही, फक्त स्वयंपाकच राहत नाही, त्यामध्ये देवपूजा सगळं आवरून घेणं, लक्ष्मीची ओटी भरतो तर ओटीची सगळी सामग्री आवरून घेणं, हे सगळं आहे. तर ते सगळं करण्यामध्ये मॉर्निंगला खूप गोंधळ होणार आहे आणि फरशी पुसणं वगैरे होणार नाही, कारण दहा वाजेपर्यंत ही सगळी कामं मला आवरायची होती, म्हणून थोडीफार कामं मी आताच आवरून ठेवत आहे. म्हणजे जसं फरशी वगैरे पुसणं भरपूर वेळ जातो, आरामात अर्धा तास तरी लागतो पूर्ण, म्हणजे हे रूम पुसण्यासाठी. बेडरूम आहे, किचन रूम आहे, इकडची रूम आहे, हॉल, बाहेरचं पोर्श, परत जिनाचं एकच कप्पा मी पुसून घेते, म्हणजे जी पायऱ्या खालच्या साईडला आहे तितक्या मी पुसून घेत असते, वरी बाकीचं मी जात नाही, कारण वरी सगळं रूम जे आहेत ना किरायाने दिलेले आहेत, तर त्यात आई झाडतात, पुसतात, सगळं करतात, त्यामुळे वरती जाण्याची मला गरज नाही. जितकं इथं समोर दिसत आहे तितकंच मी पुसून घेते. तर इकडची रूमही झालेली, बेडरूम, किचन रूम सगळं मी पुसून घेतलेलं आहे. पाणी चेंज केले दोन तीन वेळा, कारण का खूप सिमेंट म्हणजे ते जी माती रेती पडलेली होती ना त्यामुळे खूप धूळधूळ झालेली आहे. जसं बेडरूम आणि किचन मी पुसलं खूप पाणी ते गदळ झालेलं होतं. परत मी पाणी चेंज केलं, त्यामध्ये मी लायझॉल टाकलेला आहे. म्हणजे खूप मोठा <laughs> डब्बा आणलेला आहे आम्ही जेव्हा आम्ही कॅन्टीनला गेलो होतो तेव्हा, कारण दररोज हे लागतच असतं. तर ते टाकलेले मी दोन टोपणं आणि पाणी टाकले, म्हणजे त्याचा वास पण छान आहे आणि फरशी पण खूप छान क्लीन निघते. म्हणजे जिच्या जिथं चिकट वगैरे पडलेलं आहे सगळं निघतं यानं. तर इकडच्या रूममध्ये आलेले आहे, म्हणजे पाणी चेंज केले, कारण एकदम व्हाईट कलरची फरशी आहे. आपण तेच पाणी गदळ घेऊन जर पुसलो तर उलट वगळं पडतात, ते स्वच्छ होण्या <laughs> जागी ना उलटं गदळ होतं. म्हणून पाणी चेंज करून करून मी सगळ्या रूमा पुसले, त्यामुळे अर्धा तास तरी आरामात लागतो. तर सगळीकडे फॅन ऑन केलेले आहेत, कारण रिमझिम पाऊस सुरू झालेला आहे. दुपारी पण पाऊस आलेला आहे आणि आता पण सुरूच आहे बारीक पाऊस, म्हणजे तितका जोरदार पण नाही आहे, पण रिमझिम जसं वल्लावा म्हणतो ना तसं वल्लावा, एकदम थंडगार अशी हवा, थंडी पण वाजायला लागलेली आहे आणि सगळ्यात जास्त थंडी मला वाजते घरामध्ये. तर झालेली आहे इकडची रूम पुसून आत आलेली आहे मी हॉलमध्ये. हॉल पुसून घेते, बाहेरचं पोर्च पुसून घेते आणि सकाळी मी दररोज धुवून घेत असते, तरी पण शेरू ना चिखलाची पाय घेऊन खूप ते घाण करत असतो. दिवसभर चिखल लावून म्हणजे चिखल अंग सगळं करून घेतो आणि लोळतो पूर्ण फरशीवरती, त्यामुळे खूप चिखल चिखल होत आहे. दररोज मॉर्निंगला मी ते पूर्ण पोर्च धुवून घेते, तरी पण काही नाही, एक तास नीट राहतं, त्यानंतर शेरू आला की मग सगळंच बिघडून जातं ते. तर आता एक वेळा मी पुसून घेते, परत मॉर्निंगला तरी धुणं पुसणं हे तर चलतच असतं. तर झालेलं आहे सगळं पुसून, आता बाहेरचे पुसून मी मॉप धुवून ठेवते आणि त्यानंतर जे आहे ना आता उद्या जे ओटीला लागणार आहे ती तयारी मी थोडीफार करून घेते. तर हे क्लिप जे आहे ना कॅमेऱ्यामध्ये फिट झालेलं आहे, म्हणजे अशा पद्धतीने दिसतं ते थोडंसं मी तुम्हाला दाखवत होते. तीन कॅमेरे आम्ही लावलेले आहेत बाहेरच्या साईडला, तर तिन्हीची जी दिशा आहे ना ती थोडीशी बदललेली आहे, म्हणजे व्यवस्थित दिसत नाही जे बघायचं आहे ते. थोडंसं तिकडच्या साईडला म्हणजे शेती दिसत आहे आणि तिकडच्या साईडला लावलेलं तिकडचं ते रस्ता दिसत आहे, इकडचं असं दिसत नाही. तर ते भैया आल्यानंतर ते सगळं व्यवस्थित करायचं आहे. तर इकडं थोडी ओटीची सामग्री मी घेतली. आता जे बाहेरून आणायचं आहे म्हणजे दुकानातून आणायचं आहे ते मी लिहून ठेवत आहे इथं, म्हणजे नंतर आठवण राहत नाही. छोटी मोठी ओटीची सामग्री आहे सगळी, खारी, खोबरं, बदाम हे सगळं मी दोन दोन लिहिलेलं आहे. तर हे करता करता इव्हनिंगची वेळ झालेली आहे. तर अगोदर मी देवाला तुळशीला दिवा लावलेला आहे आणि इकडे ओटीची सामग्री सगळी काढून ठेवलेली आहे, कारण मॉर्निंगला काहीच आठवण राहणार नाही. घाई गडबडीमध्ये ना खूप गोंधळ होतो, एक आठवतं एक विसरतं असं होतं. तर इकडं ब्लाऊज पीस, हिरव्या बांगड्या आणि ओटीचं जे जे मग गहू घेतलेले आहेत, म्हणजे तांदूळ घ्यायचं नाही आहे, गहू घेतलेले आहेत. परत हळदी कुंकू, धूप आणि तेल, तूप हे सगळं सगळं मी एकत्र ठेवलेलं आहे आणि नंतर ते सगळं एका पिशवीमध्ये भरून ठेवणार आहे. म्हणजे एक आठवण म्हणून सगळं एकत्र केलेलं आहे. नंतर विसरतं, जसं आठवण येत गेली सगळी सामग्री मी जमा केलेली आहे. आणि आता करायचं आहे रात्रीचा स्वयंपाक. टायमिंग सांगितलं रात्रीचे आठ तरी वाजलेले आहेत आता. तर बाबा आलेले जेवण करण्यासाठी. आज मलाच थोडासा लेट झाला, कारण सगळी ही कामं मी उद्याची आजच आवरत बसले ना, म्हणजे उद्या काय होणार काय नाही त्याचं नियोजन आजच झालेलं आहे, त्यामुळे थोडासा वेळ तिथं गेला आणि स्वयंपाकाला उशीर झालेला आहे. तर असो, मी इकडे लावलेली आहे मुगाची डाळ कुकरला, म्हणजे मुगाची सुकी भाजी बनवणार आहे. आणि रात्रीच्या वेळेस छान पण आहे, म्हणजे हलकी असते पचण्यासाठी, म्हणजे जास्तीत जास्त मुगाची डाळ चांगली असते. तुरीची तु किंवा उडीद डाळ, मसूर डाळ त्यापेक्षाही चांगली मुगाची डाळ मानली जाते.
तर इकडे एक शिटी देऊन गेलेली, म्हणजे तितकं असं मी मऊ शिजवलेलं नाही, अर्धवट ही डाळ शिजलेली आहे. आणि आता इकडे देत आहे मी तडका. कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं कढीपत्ता टाकलेला आहे आणि इकडे दहा बारा पाकळ्या लसूण वाटून टाकलेला आहे. परतून घेतलेला हलकासा लसणाचा कलर चेंज झाला की ही डाळ शिजवलेली मी टाकलेली आहे. म्हणजे अशा पद्धतीने सुकी भाजी बनवली मुगाच्या डाळीची, खूप छान टेस्टी बनते आणि रात्रीच्या वेळेत काय बनवायचं खूप मोठं टेन्शन येतं. तर अशा पद्धतीने मुगाची सुकी भाजी बनवू शकता. म्हणजे जास्त बनवलं तर खपत नाही यावेळेत, त्यामुळे हलकं फुलकं आणि थोडंसं बनवलं तर ठीक आहे. तिकडे डाळ टाकून मी थोडा वेळ फोडणीमध्ये परतून घेतलेलं आहे, म्हणजे जे फोडणीचा टेस्ट आहे ते डाळीमध्ये छान आलेला आहे. नंतर मी टाकले त्यामध्ये मसाले. तितक्यात लाईट गेलेली आहे, म्हणजे आजकाल लाईटचा भरोसाच राहत नाही, लाईट कधीही जाते आणि कधीही येते, काहीच टायमिंग नाही आहे. इन्व्हर्टर आहे ते ठीक आहे. नंतर मी इन्व्हर्टरची लाईट ऑन केलेली आहे. यामध्ये टाकले मी सुके मसाले, हळदी पावडर, धना पावडर, लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ टाकलं आणि थोडीशी मी कसुरी मेथी टाकलेली आहे, म्हणजे फ्लेवर छान येतो. परतून घेतलेला आहे. तर इकडं मुगाची सुकी भाजी मी बनवलेली आहे आणि ही जी सामग्री मी ओटीची काढलेली आहे ती सगळं मी एका कवरमध्ये टाकून घेत आहे, कारण स्वयंपाक पूर्ण बनला, मुगाची भाजी बनवली. परत इकडं भात कुकरला लावलेला आहे, भाकरी मी बनवून घेतल्या. दिनेशला आणि बाबांना जेवायला वाढलेले, त्यांचं जेवण सुरू आहे. आता जोपर्यंत की दिनेश पप्पा येतात तोपर्यंत मी सगळे आवरावर करून घेते, कारण नंतर होतच नाही. सकाळी तरी अजिबात होणार नाही, सकाळी इतका गोंधळ असतो ना कामाचा आणि त्यामध्ये खूप साऱ्या वस्तू आपण विसरतो आणि तिथं गेल्यानंतर आठवण येते. आणि तिथं असं झालेलं ना, म्हणजे तिथं आमचे घर आहेत, म्हणजे काक काकाचं घर आहे, जातोही आम्ही. पण यावेळेस मी असा विचार केला की अगोदर जायचं लक्ष्मी मातेच्या मंदिरला, पूजा करायची, ओटी भरायची, नैवेद्य दाखवायचा, मग परत काकाच्या घरी यायचं, मग थोडा वेळ बसून जेवणं खाणं काय करून मग बोलून इकडंच यायचं, असा विचार केलेला आहे. प्रत्येक वेळी काय होतं, घरी जातो अगोदर, मग नंतर लक्ष्मी मातेच्या मंदिरात जातो, मग नंतर परत आणि घरी येतो. अशामध्ये ना वेळ पण होतो आणि त्यांना बोलणं पण होत नाही, असं होतं आहे. तर यावेळेस मी सगळं इथूनच आवरून घेऊन जाते, कारण आता तिथं थांबणार नाही आहे. जी आता सामग्री आहे पूजेची, जे पाणी वगैरे सगळं मी इथूनच घेऊन जाणार आहे, कारण आता कुठेही थांबायचं नाही. इथून गेलं डायरेक्ट लक्ष्मी मातेच्या मंदिरामध्येच आम्ही थांबणार आहे. तर इकडं छोट्या छोट्या बॉटल्या मी अगोदरच काढून ठेवलेल्या होत्या. तर एकात तेल घेतलेलं आहे, एकात तूप घेतलेलं आहे दिव्यासाठी आणि तेल घेतलेलं आहे शेंदूर लावण्यासाठी, म्हणजे लक्ष्मी मातेला शेंदूर लावलं जातं, शेंदुराची लक्ष्मी आहे. तर ते सगळी मी इकडे घेतलेले आहे. थोडीफार जे आहे ना दुकानातनं वस्तू आणायची, जसं नारळ आहे, शेंदूर आहे, परत ओटीची सामग्री थोडीफार. तर हे सगळं मी आवरतच होते. तितक्या दिनेश पप्पा आलेले आहेत, म्हणजे दहा वाजलेले होते रात्रीचे. मग आल्यानंतर जेवणं खाणं केले, जे भांडी झाले होते सगळी मी घासूनच झोपलेली होते. तर आता हे मॉर्निंगची वेळ आहे, सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. मी उठलेले आहे दररोजच्या वेळेत, म्हणजे पाच वाजता उठलेले आहे. म्हणजे <laughs> मी घडी घडीला आज उठतच होते, कारण एक विचार ना की आता सगळं लवकर आवरायचं आहे, दहा वाजेपर्यंत सगळं घरचं काम आवरायचं आहे आणि कामं पण खूप सारी होऊन जातात मॉर्निंगला, पूर्ण घरचं झाडणं पुसणं. आणि काल मी फरशी पुसलेली होती, फक्त राहिलेले बाहेरचं. तर अंगणाची साफसफाई मी करून घेतलेली आहे, रांगोळी काढली, बाहेरची सगळी कामं आवरलेली आहेत, आंघोळ पण झाली. टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे सहा वाजलेले आहेत. तर सगळी कामं मी वेळेत आवरलेली आहे. आणि आता बनत आहे यांच्यासाठी चहा, म्हणजे हे थोड्या वेळात गॅरेजला जायला लागतील. आज यांना पण थोडासा लेट झालेला आहे. तर असो मी उठलेले माझ्या वेळेत, त्यांना थोडासा लेट झाला, लवकर झालं, त्यांचं आवडतं. त्यांचं काय असतं, आंघोळ करायचं, चहा घ्यायचं आणि जायचं. पण आपल्याला खूप सारं आवरायचं असतं, सगळ्यांचं बघायचं असतं, त्यामुळे आपल्याला थोडासा लेट झाला, मग त्याशी खूपच गोंधळ होतो. तिकडं चहा ठेवलेले बनत, म्हणजे जे कालचं दूध होतं अगोदर मी गरम करून घेतलं, कारण अगोदर चहा पावडर टाकली, साखर टाकली, खराब होतं दूध, म्हणून अगोदर मी गरम करून घेतलं, नंतर त्यामध्ये चहा पावडर साखर टाकलेले, आलं टाकलेलं आहे. चहा उकळलेला आहे आणि इकडं माझ्यासाठी ठेवलेलं आहे मी पाणी. म्हणजे मी जसं तुम्हाला म्हणत आहे, मला पित्ताचा प्रॉब्लेम खूप आहे, त्यामुळे मी मॉर्निंगला दुधाचा चहा घेत नाही, पण एक सवय आहे ना, त्यामुळे ताजं दूध जेव्हा येतं त्यावेळी मी एक कप चहा बनवून घेते माझ्यासाठी. पण सकाळी सकाळी एक तर डिकॉक्शन चहा किंवा आवळा ज्यूस घेत असते आणि आजकाल तर आवळा ज्यूसच मी घेत आहे. तर इकडे पाणी ठेवलेले गरम करण्यासाठी, कोमट पाण्यामध्ये मी आवळा ज्यूस घेत असते आणि यांच्यासाठी चहा पण दिलेला आहे. बाबा आणि हे बोलत बसलेले आहेत, तर तिथंच मी दिलेला आहे चहा. तोच खाऊन हे जातील गॅरेजला, बाबा चहा वगैरे घेत नाही आहेत, त्यांचा आवरलेले गॅरेजला गेलेले आहेत. आणि इकडं मी घेते आता अगोदर हे आवळा ज्यूस, मग त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात होणार आहे. म्हणजे स्वयंपाकामध्ये सपक वरण, फळं, परत हे सगळं बनणार आहे. म्हणजे जे लक्ष्मीचं आहे, म्हणजे थंडी म्हणून हे दाखवलं जातं नैवेद्य असं. आंबट भात तर खूप महत्त्वाचं आहे, पण आता आंबट भात करता येईना, इथं काढता येईना, काही उकळ नाही, काही नाही, कशामध्ये करायचं. मिक्सरमध्ये करायला गेलं पूर्ण चुरा होतो, मी प्रयत्नही केलेला होता पण पूर्ण चुरा होत होता ज्वारीचा, त्यामुळे मी करत नाही. फक्त जे आपला सपक भात आहे ते बनवते आणि त्यामध्ये दही टाकते आणि तेच मी देवीला नैवेद्य दाखवते. तर इकडं हे आवळा ज्यूस जे आहे ना, दोन टोपण मी घेतलेलं आहे या टोपणानं, नंतर त्यामध्ये पाणी टाकलं आणि हे आवळा ज्यूस मी घेऊन आता लागते कामाला. आणि गावाकडे पूजालाही फोन केलेला होता, म्हणजे थोडंसं लवकर आवर, म्हणजे अजय आणि वेदिका दोघंही शाळा जाणार राहतात, त्यामुळे तिला पण मॉर्निंगला खूप घाई गडबड असते. परत एक म्हैस पण त्यांनी घेतलेली आहे, त्या म्हशीचंही तिला आवरायचं असतं, तर तिला थोडासा लेट होतो. तर म्हणलं थोडंसं लवकर आवरून लवकर ये, म्हणजे ती लवकर आली तर सगळं वेळेत आवरणार आहे आणि आम्ही वेळेत निघणार आहोत. कारण मी किती घाई गडबड करून काय, हे ती नाही आली तर मग ला आम्हाला तिचा वेट करत बसावा लागणार आहे. म्हणून तिला अगोदर फोन केला आणि आता लागलेले मी कामात. तर अगोदर मी पाणी भरून घेतलेले, म्हणजे जेही स्वयंपाक बनणार आहे अनसूट पाण्याचा बनणार आहे. मॉर्निंगला मी बोरवेल चालू केलं, वरच्या टाक्या भरलेल्या होत्या, पण तेव्हा मी आंघोळ वगैरे केलेली नव्हती. आता परत मी बोरवेल चालू केलं आणि इकडं पाणी भरून घेतलेलं आहे. तर हे झालं पाण्याचं काम. आणि इकडं डाळीमध्ये मी पाणी टाकून डाळ शिजत ठेवलेली आहे, म्हणजे पाणी थोडंसं जास्त झालेलं होतं, म्हणजे असं डायरेक्ट आपण नळाचं पाणी घेतो तर अंदाज लागत नाही. तर डाळ शिजत आहे तोपर्यंत जे थोडाफार पसारा तिकडं झाला होता तो इकडं आणून ठेवलेला आहे. बाबाही बसलेत, म्हणजे टी व्हीवरती लागलेले आहे सत्संग आणि बाबा ते बघत बसलेले आहेत. आता एक झालं ना की मला टी व्ही दिसत नाही. अगोदर कसं इकडच्या साईडला होती, इकडच्या भिंतीला, त्यामुळे ते किचनमधनंही मला दिसायची, पण आता टी व्ही दिसत नाही. एक तर बाहेर जाऊन बसल्यानंतरच ते टी व्ही दिसणार आहे, त्यामुळे आता तिकडं तरी माझं लक्ष नाही, फक्त ऐकत ऐकत मी कामं आवरत आहे. तर आता सगळे रात्री भांडी जी क्लीन झाली ते अगोदर मी रॅकला लावून घेते, कारण एकही भांडी मला भेटत नाही, सगळे एकात एक एकात एक झालेले आहेत. त्यामुळे सगळे भांडी जिथल्या तिथे जागेवर ठेवा आणि जे पाहिजे ते आपल्याला पटकन भेटून जातं, कारण आज खूपच घाई गडबड आहे खूप. तर मी कशा पद्धतीने बाकीची तयारी केली आणि आम्ही गावाकडे कोण कोण गेलो नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा. Bye bye, take care.